नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला पण काहीतरी गोड खाऊशी वाटत आहे का? चला तर मग एक हलक्या फुलक्या भुकेसाठी आपण मस्त असे गोड आणि असे गोल नरम मस्त असे गुलगुले बनवूया. सर्वांनाच आवडतात हे. तुम्हाला आवडतात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं बघू शकता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. पिकलेलं केळ घालायचं आहे. मस्त असं आपण केळ टाकून आज गुलगुले बनवणार आहोत. तुम्ही केळ नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी पण हरकत नाही, पण मला केळ टाकून गुलगुले खूप आवडतात. तुम्ही केळ टाकून बनवत आहे, एक वेळेस तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा केळ टाकून कसं होतंय, टेस्ट अजून छान होते. तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पाण्यामध्ये अर्धा वाटी गूळ घालायचा आहे. तुम्ही इथं गूळ थोडासा कमी किंवा जास्तही करू शकता. तर इथं मी अर्धा वाटी गूळ बारीक कापून घेतला होता. गव्हाचं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे वाटीमध्ये. नंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे म्हणजे थोडंसं चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. आणि गुळाचं आणि गूळ आणि पा पाणी एकजीव झालं काही गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये जे माती वगैरे असते, खडे वगैरे बारीक, ते निघून जातील. आणि थंड करून घ्यायचं आहे पाणी. तोपर्यंत इथं मी पिकलेलं केळ घेतलेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या, पिकलेलं केळ असेल तर घ्या, क असं साधं नॉर्मली केळ असेल तर नका घेऊ. पिकलेल्या केळाचं खूप छान असं गुलगुले होतात. तर पिकलेलं इथं केळं होतं म्हणून मी ते घातलेलं आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं. पिकलेलं केळं किसून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि गूळ गुळाचं पाणी हे थंड करून, नॉर्मली गरम असेल तर चालेल, थोडंसं थंड करून तुम्ही थोडं थोडं घालून मस्त असं चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही पीठ तयार करून घ्या. बघू शकता एवढं आपल्याला पीठ मस्त असं नरम करायचं आहे. हे दहा ते पंधरा मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. आणि इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. इथं पंधरा मिनिटं झालेत. इथं मी इनो घालते, तुम्ही सोडाही घालू शकता. तर अर्धा चम्मच इनो घातला आहे. थोडंसं पाणी याच्यावर घालते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर जर चिकट वाटत असेल, हाताला चिटकत असेल, थोडंसं पाण्याचा हात घेऊन तेल गरम झाले, गॅस बारीक करायचा आहे आणि मस्त असे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. खूप छान आणि खूप टेस्टी असे गुलगुले लागतात. आणि तुम्ही बोलत असाल ताई याच्यामध्ये बडीशेप नाही घातली, वेलची नाही घातली, तर नाही, मी असेच बनवते, मला असेच आवडतात, साधे सिंपल असे काही न घालता. जर तुम्हाला याच्यामध्ये काही ॲड करायचं असेल असेल तर तुम्ही करू शकता. बडीशेप, सुंठ किंवा वेलची पूडही ॲड करू शकता. आणि केळं नाही घातलं तरी हरकत नाही, पण केळं घालून खूप छान असे गुलगुले होतात. नक्की एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. आणि मस्त असे यांचा आकार असं नाही की गोलच आला पाहिजे, आकार थोडा वाकडा तिकडाही येतो, पण या गुलगुल्यांचा पीठ बरोबर व्यवस्थित मिक्स झाल्यामुळं ना हे बरोबर मस्त असे गोल आकारावर आले आणि छान असे गुळ घातल्यामुळं काय होतं, छान असा लालसर असा रंग येतो. बघू शकताय किती छान असे मस्त असे गोल आणि गरगरीत असे मस्त गुलगुले झाले होते. गरम असतात तेव्हा थोडेसे हे क्रिस्पी हो लागत होते आणि ज्यावेळेस थंड होतात त्यावेळेस पूर्णपणे नरम होतात. तर दोन्ही प्रकारे खूप छान लागत होते. नक्की ट्राय करा. तुम्ही गुळाऐवजी साखर घालणार असाल तर साखरही चालेल, असं काही नाही की गुळच घालू शकता. आणि नक्की मला सांगा कमेंट करून रेसिपी कशी झाली होती. चला तर मग आजची रेसिपी आवडली तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल तेही कमेंट करून सांगा. ते बघू शकता मस्त असे गोल गरगरीत सर्वांनाच आवडणारे गुलगुले तयार आहे.